नातं Maharashtra चं, देणं मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
मित्रांनो, स्क्रीनवर जे दृश्य बघताय, दोन मांजरी खातायत. तुम्ही विचार कराल हे काय आहे. थांबा थांबा, सांगतो. हे एका पार्टीचं दृश्य आहे. त्या अगोदर पहिले सुंदर असे पार्टीमध्ये घेतलेले उखाणे आपण प्रथम ऐकू ना.
दोघांनी मिळून पाहिलेलं एक स्वप्न, शेवटी तो दिवस आला. दोघांनी मिळून पाहिलेलं एक स्वप्न, शेवटी तो दिवस आला. कृष्णाचं दुबईच्या तिकिटावरती नाव बघून खूप आनंद झाला. कृष्णाचं दुबईच्या तिकिटावरती नाव बघून खूप आनंद झाला.
वा वा.
आशीर्वाद अशीच राहू दे पाठीशी, कृष्णाचं नाव घेते हुरडा पार्टी दिवशी.
वा.
सर्व बहिणींनी मिळून केला हुरडा पार्टीचा थाट. हा प्रसादरावांचं ताट नाव घेते चटणीच्या समोर ताट.
ही हुरडा पार्टी करमाळा तालुक्यात करण्यात आली. सर्वांनी आठवणीत राहण्यासाठी त्या क्षणांना आपल्या फोटोरूपी कॅमेऱ्यात टिपले. बघू शकता कसं हुरडा पार्टीला हुरडे भाजण्यासाठी शेकोटी बनवलेली आहे. आपण बघू शकता कसे हुरडे आणि बाजूला शेकोटी ठेवली आहे ती. त्याचे दृश्य किती मनमोहक आहेत ना. तो आनंदच शब्दामध्ये वर्णन करता येणार नाही असा आहे. शेंगदाणे, चटणी, गूळ, शेव असे वेगवेगळे पदार्थ जे आपण स्क्रीनवर बघताय हे हुरडा पार्टीसाठी, ज्याच्यात तिळाच्या वड्या सुद्धा आहेत, हिरव्या मिरचीची चटणी आहे. हे सर्व पदार्थ पाहून आपल्या तोंडाला पाणी सुटलंच असेल, नक्कीच सुटलं असेल, ही आमची खात्री आहे. सांगितलं ना सुरुवातीला, या दोन मांजरी हुरडा पार्टीला जमलेल्या आहेत आणि हुरडा पार्टी साजरी करत आहेत. जाता जाता आमचे जे प्रतिनिधी आहेत अविनाश जोशी, ज्यांनी ही हुरडा पार्टीमध्ये सहभाग घेतला होता, त्यांच्या मिसेस मंजिरी जोशी यांनीही एक उखाणा घेतला होता. काय आहे तो उखाणा जाता जाता बघू. आणि सर्वांना आपल्या विनंती आहे की अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबतच व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. चला तर पाहू शेवटचा जोशी यांनी घेतलेला उखाणा.
राजुरीच्या शेतात सुंदर हिरवळ, हिरवळीत चिकूची बाग,
टाका टाका बाबा.
बागेत छान रंगली हुरडा पार्टी.
ए थांबा एक मिनिट.
बागेत छान रंगली हुरडा पार्टी, समोर चटण्यांचा दरवळ, अविनाशरावांचं नाव घेते. आजच्या दिवसाची गेली सगळी मरगळ.
वा वा, सुंदर सुंदर.
Maharashtra चा तो जागा, नात असू अभिमान, नात जुळत आपलं Maharashtra चं.